आजच्या सभेला या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी प्रवीण गायकवाड, तालुक्याचे अध्यक्ष बालाजी खटिंग, जिल्हा परिषदचे माजी सदस्य भीमराव कल्याणे, गणेश शिंदे, माणिक जाधव, आमचे सहकारी मारुती किरकन, शंकर मुतकलवाड, माधवराव कल्याणे, अशोक कदम, माधव वाघमारे, गांधी पवार, शिवाजी शिंदे, रत्नाकर शिंदे, विलास कल्याणे, बळी पाटील, रमेश कल्याणे, आमचे इथे उपस्थित असलेले कोमल जयस्वाल, शत्रुघ्न गंडरस, गोविंद सिंग पुंड चेअरमन, नरहरी कदम, दत्तराव कदम, दिगंबर कदम, रामचंद्र कदम, उपस्थित आमचे आदरणीय महाराज, उपस्थित आमचे कैलास मेळगावे, हनुमंत मेळगावे, गणेश कदम, आनंदराव किरकन, व्यंकटी आंबेकर, उमाकांत मेळगावे, उपस्थित सर्व गावातील प्रमुख मंडळी, बालाजी मेळगावे, उपस्थित सर्व गोविंदसिंगजी महाराज, उपस्थित सर्व माता भगिनी, ग्रामस्थ मंडळी, तरुण सहकारी आणि मित्रांनो, आज भर दिवसाही दुपारी 1ची होणारी सभा थोडी गैरसोयीची आहे, मला जाणीव आहे, परंतु अशाही परिस्थितीमध्ये आपण सर्वजण दुपारी 1 वाजता या ठिकाणी आला त्याबद्दल धन्यवाद आपले प्रथम व्यक्त करतो. दुपारचा वेळ हा कामाचा वेळ आहे, लोकांना शेतीकडे जायचं असतं, घरची कामं असतात, वेळ थोडा गैरसोयीचा, पण इलेक्शनच्या काळामध्ये वेळेचं काही खरं नाही. रात्री मला यायला घरी 2 वाजले, म्हणजे 12 वाजले आणि सगळी चर्चा करायला अजून 2:30 वाजले. माझा आवाजही बसला आहे आणि बसल्यावर थोडी झोपही लागायला लागली. परंतु आपल्या सर्वांना भेटणं महत्त्व, वेळ कमी आहे, राहिलेच इलेक्शनला 4 दिवस, त्यामुळे 4 दिवसामध्ये जास्तीत जास्त गावामध्ये भेट द्यावी, आपले विचार मांडावेत आणि लोकांना विनंती करावी, या अनुषंगाने मी या ठिकाणी आलेलो आहे. शंखतीर्थ हे माझ्या मुदखेड तालुक्यातील माझं आवडतं गाव आहे, मला मुद्दाम सांगा.
नरसिंह मंदिराचं काम, मी राज्याचा सांस्कृतिक कार्य मंत्री होतो, महसूल मंत्री होतो, माझ्याकडे सांस्कृतिक कार्य विभाग होता. मला पहिलं ध्यानात आलं की मंदिर हे प्राचीन मंदिर आहे, दगड रचून केलेलं मंदिर आहे, सगळं विस्कळीत झालं होतं, बांधणं अवघड होतं. आणि त्या कामाला त्यावेळेस 2 कोटी रुपये देऊन पुन्हा मंदिराची रचना करून आज ते चांगल्या अवस्थेमध्ये आहे. त्याचा मला मनापासून आनंद आहे. या गावाचं दैवत आहे. या गावाला पूजा अर्चा करण्याकरता आमचे सर्व मंडळी महिला भगिनी जातात. यात्रेच्या वेळेस तर अधिक गर्दी असते, परंतु ही प्राचीन आठवण जी आपली सर्वांची आहे, वर्षानुवर्ष आपण जतन केली, वर्षानुवर्ष टिकवली आणि त्यामुळे आपल्या गोदावरीचे नाभिक स्थान आपलं हे भाग आहे. त्यामुळे हा सगळा परिसर हा ज्यावेळेस हे मंदिर बांधलं असेल, ज्यांनी जे बांधलं असेल, त्या सगळ्या जुन्या आठवणी कायम ठेवा आणि तुमचं गाव जे काही आहे नरसिंह देवाच्या कृपेमुळे आज आहे. आणि म्हणून या गावाचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे. कालांतराने आपण पाहाल, मी काही ज्योतिषी नाही आहे, पण कालांतराने आपल्या पाहाल या तालुक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून आपलं हे गाव नेहमी आठवणीत राहील. अशा प्रकारचं विकास आपल्या गावामध्ये कालांतराने होत जाईल. काही मी केलं, आपण काही कराल, कालांतराने होत राहील, ते काही थांबणार नाही आहे. आणि त्या ईश्वराचा आशीर्वाद घेऊनच आपल्याला आगामी काळामध्ये कार्यरत राहायचं आहे. गावाबद्दल काय अधिक बोलायची मला गरज नाही, सगळं सांगितलंय, सगळंच लोकांनी ऐकलंय आणि मी सगळंच पाहिलंय. त्यामुळे तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो. एकोप्याने काम करा आणि यावेळेसचा रिझल्ट एकतर्फी रिझल्ट लावा. मला काही लोक नांदेडला भेटली, त्यांचं मी ऐकून घेतलं. काही मंडळी इकडे भेटली, काही मंडळी रोजच भेटते, सगळंच ऐकतो मी. तर मला सांगितलं पाहिजे अशोकराव, मी सर्वांना न्याय देणारा माणूस आहे, मला एवढं सांगायचं. या गटाचा तो, त्या गटाचा त्या गटाचा, असा विषयच नाही माझ्या. काय कारण नाही, मला काय कारण आहे.
तुम्ही सगळेच माझे आहात, सगळ्यांचं म्हणणं मी ऐकलेलं आहे आणि मी सांगितलं आहे माझी भूमिका निष्पक्ष राहणार आहे, माझी भूमिका गावाच्या हिताची राहणार आहे आणि माझी जी भूमिका आहे ही गावाच्या विकासाची माझी बांधिलकी आहे, मला मुद्दाम सांगितलं. आणि त्यामुळे गावातल्या सर्व लोकांनी निश्चिंत राहिलं पाहिजे. हे गाव माझं आहे, तुम्ही माझे आहात. त्यामुळे आता अधिक काही खुलासा करायची गरज नाही. ही रांग या गटाची, ती रांग त्या गटाची, हे मतदान या गटाचं, आता असं काही करू नका. सगळ्या तुम्हाला नाही सांग, सगळ्या सांग. आणि त्यामुळे हा महाराज बरोबर आहे ना?
55 वर्षांपासून तुमचे वडील होते, 55 वर्षापासून तुमच्या कधीच आम्ही विरोधात गेलो नाही. मी इथं इथं असल्यामुळं बाबा तुमचे येत गेले तर.
त्यामुळे मला मुद्दाम सांगायचं, तुमचं गाव मला नेहमी प्लस राहिलं. आमदार केलाय 508 मतं प्लस होती, मला आमदार केला 83% मतदान होतं तुमच्या गावात, 83%.
एक वेळा शपथ चारच फुलं गेले आपले एक एक.
त्याच्या अगोदर लोकसभेला सुद्धा तुमच्या गावाने मला 76% मतदान दिलं, 76%. आता मात्र थोडंसं सर्व गडबड झाली, ती गडबड आता पुसून टाकूया आपण आणि आता एकोप्याने पहिल्यासारखं 80-82% आपण जाऊया गावाला. एवढं सांगा. कामं काय कमी केली, कामं भरपूर केली गावात केली. आता रस्ते सगळे तुमचे, आता बासरला तुम्ही इथून अर्ध्या तासात बासरला पोहोचाल तुम्ही, नांदेडला तासाभरात पोहोचाल तुम्ही. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होऊ लागला, कामं सुरू आहेत. हे भाग सगळा चांगल्या पद्धतीने विकसित करण्यासंदर्भात पावलं पडली की नाही? महाराज म्हणते पावलं पडली, पण आमच्या पांदनचं काय? काय तर राहतच ना, काय तर राहतच. पांदन रस्ता राहिला, हे राहिलं, करू आपण चिंता. परवा येऊन गेलो या अतिवृष्टीच्या काळामध्ये, सगळी गावं भेटत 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 सगळ्यांना गेलो, सगळ्या मागण्याची नोंद माझ्याकडे. तर एक रस्ता केला वाटतं, केला,
त्यालाही टाकले, फक्त ते नंबर नसल्यामुळं ते इकडे गेले.
ठीक आहे. तू काय केलं नाही ना? तू काय केलं नाही ना काय? बरं ठीक आहे, राहू दे, राहू दे आता राहू दे.
होते बाबा होते.
त्यामुळे पांदन रस्त्याची मागणी आहे, कुठे काय मला माहिती आहे, मी नोंद की बघून आलो, सगळं बघत बघत गेलो. आता महिन्यापूर्वीच गेलो बघत, सगळं माझ्या मनामध्ये आहे. सरकार आपलं आणा आणि बांधण काय बाकी सगळं करू, काय चिंता करू.
काम आपण करायचे, मतदान दुसऱ्याला घातलं कसं होईल? तुम्ही नेहमी नाही, कधी कधी होत. त्यामुळे मतदान तुम्ही एकजुटीने करा आणि दोन्हीकडे जर मतदान कमळावर केलं आपण, राज्यात केंद्रात सरकार आलंच आहे मोदी साहेबांचं, केंद्रात सरकार आलंच आहे, केंद्रातला खासदार सुद्धा आपल्याला मोदी साहेबांचाच दिला तर काम होतील ना. विरोधात बसून काय करायचंय? विरोधी पक्षात बसून काही करता येणार नाही आपल्याला. जे काही करायचं आहे सत्तेमध्ये राहून करता येते की विरोधी पक्षात राहून करता येते? सांगा ना मला. केंद्रामध्ये सत्ता मोदी साहेबांची आहे आणि मग खासदार आपला मोदी साहेबांकडे जाऊन काम करून घेणारा खासदार पाहिजे की नको आपल्याला? मतदान कोणाला करणार? त्यालाच करावं लागतं. म्हणजे कोणाला? कमळाला. सांगावं लागते ना, मग साहेब तुम्हाला मतदान केलं काय, ते मागचंच आपलं केलं, अरे मागचं नाही म्हटलं. आमच्या इथल्या लाडक्या बहिणी आहेत, आजी आहेत, त्या जुनंच लक्षात असेल. आता जुनं नाही, आता हे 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 आता आपल्याला कमळावर मतदान करावं लागते तर केंद्रातल्या सरकारमध्ये आपला खासदार जाईल. आपण जर जुनं लक्षात ठेवलं, जुनं आता बंद झालं, कार्यक्रमच झाला सगळं. विधानसभेला सुद्धा आमची ताई आलती की नाही भेटायला तुम्हाला? भेटले की नाही? कसे वाटल्या? बोलते की व्यवस्थित? लोकांना बोलते, समजते, प्रश्न माहिती आहेत तिला, शिकलेले आहेत, ऍडव्होकेट आहे, माझ्यापेक्षा एक पाऊल पुढे आहे. सगळी गावं केली तिने, 300-300 गावं करून टाकले, सगळे गावं करून, 150 गाव आणि 300 बूथ सगळे करून टाकलं. सेकंड राऊंड चालू आहे तिथं, सगळ्यांना भेटते, बोलते. तुमची आधी लगत तिचं माझ्याकडे असते, साहेब शंतीतलं हे करावं लागते, ते करावं लागतं. तुमचा वकील तयार झाला एक नवीन, आमच्या घरी तुमचा वकील तयार झाला दुसरा, आणि बायको सांगायची आता ती सांगते. त्यामुळे मला एवढीच विनंती करायची आहे मित्र, आम्ही आमच्या कुटुंबाने आपल्या सगळ्या परिसराला न्याय द्यायचं काम केलं, केलंय की नाही? कधी काही कमी राहिलंय का? तुम्ही पक्के राहा म्हणजे एवढं सांगायचं. आणि आमच्या कुटुंबाने तुम्हाला काही चुकीचं मार्गदर्शन केलं नाही, काही चुकीचं सांगितलं नाही, आणि जे बोललो ते करून दाखवलेलं आहे. मला मुद्दाम सांगितलं, गप्पा मारून भागत नसते, गप्पा मारून भागत नसते, मेहनत करावं लागते, कामं करावं लागतात, अडीअडचणी असतात, पैशाच्या अडचणी असतात.
परंतु तुम्ही सर्वांनी ताकद दिली आणि बहुमताने दिलं तर मग काम करायला अडचण जाणार. गावातल्या सगळ्या कमी जास्त गोष्टी बाजूला सारू आपण. ही निवडणूक ग्रामपंचायतीचा विषय नाही. हा ग्रामपंचायतीचे गट आहे, ह्याचा गट आहे, त्याचा हा विषयच नाही या ठिकाणी. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे माझी, आपला एकोपा आपल्या 5 वर्षाचं भविष्य ठरवणारा एकोपा राहणार आहे की आपल्या मतदान 5 वर्षाचं मतदान आहे. हे एकोपा तुमचा 5 वर्षाचा पुढचं तुमचं जे काही विचार आहे, पांधन रस्ते करायचे, गावातली कामं करायचे, विद्युत आहे, पाणी पुरवठा आहे, जे काही शिल्लक असतील ती कामं करायची असतील तर पुढची 5 वर्ष आपल्याला आपल्या जवळचा आमदार पाहिजे, जवळचा खासदार पाहिजे. हा आमदार तर घरचाच राहील ना आल्यावर, काय सांगायची गरज, घेऊन येतील दोघं येऊ तुम्हाला. म्हणून दुसऱ्या तिसऱ्याचा विचार करू नका. कोणी काय आणून देणार नाही, आणून देईल तर अशोक चव्हाणच आणून देईल तुम्हाला. मला पूर्ण विश्वास तुमच्यावर आहे. जास्त वेळ मी घेत नाही, अजून अनेक गावाला जायचं आहे. पूर्ण विश्वास तुम्हा मंडळीवर आहात, तुम्ही बिलकुल साथ द्याल. आणि आगामी काळामध्ये 20 तारखेला मतदान आहे. 4 पेट्या आहेत, 2 पेट्या लोकसभेच्या, 2 पेट्या विधानसभेच्या. दोन दोन कशामुळे झाल्या? उमेदवार जास्त झाले, ग्रामपंचायत जास्त भरतात तसं झाली आमची ग्रामपंचायती सगळी. एवढे अर्ज भरलेत लोकांनी. लोकसभेला 19 अर्ज आहेत, 2 पेट्या झाल्या. त्यामुळं इकडं लोकसभेची पांढरी रंगाची पेटी, तिथे बटन दाबायचं कमळावर, म्हणजे संतुकराव हंबर्डे आपले उमेदवार आहेत, त्यांची निशाणी आहे कमळ. त्यांना निवडून दिलं की खासदार दिल्लीला पाठवू, आपली सगळी कामं मोदी साहेबांकडून. तिकडे एक झालं मतदान, मग इकडे यायचं बाजूला, बाजूला 2 मशीन आहेत, उमेदवार 25 आहेत. त्या 25 मध्ये 3 नंबरला आपल्या ताईचं नाव कमळा कमळ दिलंय. गुलाबी रंग आपली पट्टी जी आहे ती गुलाबी रंगाची पट्टी आहे. तिकडे बघायचं, गुलाबी रंग म्हणजे विधानसभा, पांढरी रंग म्हणजे लोकसभा. लक्षात ठेवा, भलतंच काहीतरी करा, इकडचं तिकडं तिकडचं इकडं, काय करू नका. रात्री कळालं नाही तर विचारा, लोकसभेची पेटी कुठली आहे, ही अधिकारी सांगतात, पोलिंग एजंट सांगू शकते. आपली लोकसभेची पेटी कुठे आहे, इकडं. लोकसभा म्हणजे हंबर्डे. आणि विधानसभेत ताईची पेटी कुठे आहे, गुलाबी रंगाची पेटी आहे. गुलाबी रंगावर नाव तिथे 3 नंबरला कमळावर दाबायचं. दोन्हीकडे कमळावर दाबायचं, बाकी कुठंच काही पाहायचं नाही. कमळावर दाबलं तर आमदार खासदार निवडून येते, आणि दुसरीकडे दाबलं तर हाताला शॉक लागते.
त्यामुळे दुसरी तिसरीकडे आपलं मत खराब करू नका. म्हणजे काय फायदा काय? आपलं मत खराब करू नका. गावातला मागासवर्गीय वर्ग असेल नाही तर त्यांनाही माझी विनंती आहे, मागास समाज आहे, ओबीसी समाज आहे, त्यांनाही विनंती करायची आहे मला.
स्मशानभूमी मंजूर झाली, काम होणार आहे, टेंडर झालं.
सुरू झालं बघा. स्मशानभूमीची मध्यंतरी चर्चा झाली आपली, ते आपले मंजुरी झालं, त्याचं कामही आता सुरू होईल.
मंजूर केलं.
त्यामुळे मला तुम्ही रोज सांगा, तुम्ही एखादं काम सांगितलं आणि झालं नाही असं काय झालंय का? मागे पुढे होते कधी, म्हणणं 4 महिने 6 महिने मागे पुढे होऊ शकतं. तुम्ही सांगितलं प्रत्येक शब्द माझ्या मनामध्ये लिहून ठेवलेला शब्द लक्षात ठेवा आणि त्या शब्दाला न्याय देण्याचं काम वेळोवेळी मी केलं आहे. माझ्या तरुण मित्रांना सांगायचं आहे, तरुण जी मुलं आहेत माझ्या गावात त्यांनाही मला सांगायचं आहे, कृपया तुमची साथ हवी आहे मला. तरुण मुलांना मला मुद्दाम सांगायचं आहे, तुमची पुढची 5 वर्ष तुमचं भविष्य ठरवणारी वर्ष राहणार आहे. आपण जर चुकून इकडे तिकडे गेलात तर तुम्हाला आता ठीक आहे निवडणूक होऊन जाईल, पण निवडणुकीनंतर तुम्हाला भेटणार कोण नाही, मीच तुम्हाला भेटणार आहे, तुमची काम करा. आज रोजगाराचा प्रश्न आहे, नोकरीचा प्रश्न आहे, ते मार्गी लावण्याकरता धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतील, रोजगार मेळावे घ्यावे लागतील. आमच्या गावातले आज 2-4 पोरं जरी लागले तर काहीतरी मार्गी लागेल. आहे गोष्ट खरी आहे, पोरं शिकलेले आहेत, पोरांच्या हाताला काम द्यावं लागेल. स्वयंरोजगार असो किंवा नोकरी असो, काहीतरी मार्ग आपल्याला काढावा लागेल. स्वयंरोजगार म्हणजे डेअरी, परवा आपण इथे गेलो, डेअरी टाकली कोणीतरी, डेअरी टाकली, सगळं चांगलं चाललंय.
बालू मामा.
काहीतरी मेहनत करायची इच्छा तर मदत करू.
ते दूधवाले आहेत 50.
दूधवाले आहेत त्या गावामध्ये, तुमच्या गावात रोजगार त्यांनी निर्माण केला.
बालू मामा.
आज पैसे चांगले कमवतात, दुधाला भाव चांगला आहे, पैसे कमवतात. तर नोकरी करायची नोकरी मग आता सध्या तरी मुंबईत पुण्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. त्यामुळे आगामी काळामध्ये लोकांच्या हाताला काम देणं याला अग्रक्रम द्यावा लागेल आणि विशेषतः तरुण वर्गाला यातून आपला मार्ग काढायचा. मग तरुण वर्ग मित्रांना विनंती आहे, आपण सुद्धा सामील व्हा आमच्या या सगळ्या प्रयत्नामध्ये. आपण साथ दिली तर मतदान 80%च्या वर जाऊ शकते. मला सांगायचं, गावातल्या माता भगिनी, लाडक्या बहिणी असतील ना इकडे, 1500 रुपये 7,500 मिळणार आहेत की नाही इकडे? काय सांगत नाहीत तुम्हाला, तुम्हाला
आता सगळ्याच होता.
65 केल्या.
बाकीचे आलेच ना महिला पाहिजे 7,500 रुपये. हात वर करा, 7,500 कोणाला आले हात वर करा. बघा आता हळूहळू दाखवत नाही ते बघ. 7,500 रुपये बँकेच्या आहे आणि ज्याचं वय 65च्या वर आहे, लाडक्या आजीचं, लाडक्या आजीला सुद्धा फॉर्म भरून घ्या, त्यांना सुद्धा शासनाच्या वेगळ्या योजनाकडून श्रावणबाळ योजनेमधून पैसे मिळतात. त्यांना प्रत्येक फॉर्म वेगळा भरावा लागतो.
भरलेत ते.
आता करून घ्या, ते पैसे मिळतात त्यांना.
त्यांना पैसे मिळतील तुम्हाला. आता या योजना चालू ठेवायच्या की बंद करायच्या? हा, काय करायचं? चालू ठेवायचं असेल तर बटन आपल्याला ताईच्या कमळावर बाळावं लागेल, तर राज्य सरकारची योजना चालू राहणार.
कमळाचं
बरोबर आहे की नाही? तुमचा आमदार आहे, महिला आमदार, काय अडचण नाही. या सगळे प्रश्न सोडवण्याकरता हा कोर्टात गेले काँग्रेसवाले बंद करा म्हणून, काँग्रेसला मतदान द्यायचं आपल्याला, बंद करायला द्यायचं का? बंद करायचं का काय? हा, मग चालू ठेवायचं असेल तर आपली निशाणी
कमळ.
बस लक्षात ठेवा, जुनं लक्षात ठेवा, जुनी निशाणी. त्यामुळे अधिक वेळ मी घेत नाही मित्र, जायचं.
पुनर्वसनामुळे पुनर्वसनामुळे घरकुलाचा लाभ मिळत नाही, तो विषय प्रलंबित आहे.
विषय असा आहे की आपलं गाव पुनर्वसित आहे, वासरी आपलं. मग पुनर्वसित झाल्यामुळे वरी घरं बांधून दिले. आता आपल्या 150 175 घरकुल मंजूर आहेत, परंतु इथं ते शासनाच्या याच्यामध्ये रेकॉर्डला पुनर्वसित असल्यामुळे ते जुन्या गावामध्ये किंवा त्याला घरकुल मंजूर नाही.
नवीन जागेवर नवीन येण्यामुळे
हा म्हणजे
ते होऊन 20 वर्ष झालं, आता ते कुठेतरी मोडीत निघालं पाहिजे. वरी कोणी जायला तयार नाही, तिथं मुश्किल.
माहिती आहे मला, माहिती आहे विषय. त्यामुळे आता हा विषय आता इथे बोलण्यापेक्षा ती घर दुसऱ्या गावाला ऍड करून टाकू आणि संपवून टाकू विषय.
हा
मी तुम्हाला मीच बनवून देते त्यावेळेस, तुम्ही गेलात नाही तिकडे. मी जातो विमानाने, बघतो खाली हे घरं बांधली अशी सगळी.
ते विषय मोडीत काढा सर, ते जाऊन बंद झाला पाहिजे.
मग ठीक आहे, काय ते मला. त्यामुळे वस्तीवाढचा विषय आहे, घरकुलांचा विषय आहे, काय ते बघावं लागतं. इथे पाणी आता पूल बिल उंच केल्यामुळे पाण्याचा विषय तसा येऊ नये आता.
फक्त एक तिथं शिकाच्या वाडीला जाते वेळेस एक पूल करावं लागतं.
पूल पाहिजे, पुलाची आवश्यकता आहे.
ठीक
तेच उंचवटाचा करा म्हणाले.
हो, तेच.
हां.
ठीक आहे. आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. 20 तारखेला मतदान आहे, कमळावर मतदान करा आणि उमेदवारांना आपल्या लोकसभेला विधानसभेला पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.